Madhu's किचनमध्ये सर्व व्ह्युअर्सचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रोटीनने भरपूर अशी पौष्टिक पांढरी चवळीची उसळ कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे. यासाठी एक वाटी पांढरी चवळी कुकरला साधारण सहा ते सात शिट्ट्यांना शिजवून घेऊया. आता ही चवळी शिजवून तयार आहे. आपण आता हिला फोडणी देऊया. फोडणीकरता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो परतल्यावर यात अद्रक लसूणची पेस्ट आणि त्यानंतर काही पावडर मसाले टाकून परतवूया. आता यामध्ये शिजलेली चवळी टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया. यानंतर चवीपुरतं मीठ हे देखील मिसळून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि साधारण पाच मिनटं याला मंद गॅसवर याचं पाणी आटवून घेऊया. तर आता या भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि ही भाजी आता तयार आहे. चवळीची ही उसळ चपातीसोबत खाण्यासाठी अतिशय छान लागते. यामध्ये पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
बारीक करते.
तर तुम्ही ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.